कोड टू एनहान्स लर्निंग एक व्हिडिओ मालिका तयार करीत आहे, जिचा उद्देश आहे संगणकीय ज्ञानाचा वापर करून आपल्या आजूबाजूच्या जगासोबत जोडणारे प्रकल्प तयार करणे. यात आपण आर्डिनो युनोचा वापर करणार. या मालिकेमध्ये आम्ही तुम्हाला फिजिकल कम्प्युटिंग आणि इंटरनेट ऑफ थिंग जगाशी परिचित करून देणार आहोत. सर्वांना नमस्कार, मी आयुष रामकरण, एक उत्साही कोडर आणि CEL हॅकॅथॉनचा नियमित सहभागी, आजचा तुमचा होस्ट आहे. या मालिकेच्या तिसऱ्या एपिसोडमध्ये मी तुमचे स्वागत करत आहे. How far is it या पाठामध्ये आपण अल्ट्रासोनिक सेन्सरचा वापर करून एखाद्या वस्तूपासूनचे अंतर कसे मोजायचे हे शिकणार आहोत. तर मग चला, आजच्या पाठाला सुरुवात करूया. अल्ट्रासॉनिक सेन्सर किंवा अल्ट्रासाऊंड सेन्सर हा खूपच पॉप्युलर सेन्सर आहे आणि तो अनेक प्रोजेक्टमध्ये वापरला जातो. सामान्यतः सेन्सर वस्तूंचे अंतर किंवा रेंज शोधण्यासाठी वापरले जाते. हा सेन्सर एक अल्ट्रासाऊंड निर्माण करतो, जो ट्रान्समीटरद्वारे पाठवला जातो. समोर कोणती वस्तू असेल तर तो साऊंड परत रिफ्लेक्ट होतो आणि रिसिव्हरला मिळतो. या आवाजाचा प्रवासाचा वेळ आणि साऊंडचा वेग यावरनं अंतर मोजले जाते. अल्ट्रासॉनिक सेन्सरचे खूप सारे रिअल लाईफ ॲप्लिकेशन्स आहेत, जसे की automated parking assistance system, water level detector, weather sensing system इत्यादी. एकदा तुम्हाला या सेन्सरचे फंक्शनिंग समजले तर तुम्ही अजून बरेच एरिया शोधू शकता जेथे अल्ट्रासॉनिक सेन्सरचा इफेक्टिव्हली वापर करू शकतो. आज आपण आपल्या प्रोजेक्टमध्ये अल्ट्रासॉनिक सेन्सरचा वापर करून वस्तूपासूनचे अंतर कसे मोजायचे ते शिकणार आहोत. तर चला, पुढे पाहूया प्रोजेक्टसाठी कोणते कंपोनंट्स लागतील. सर्वप्रथम आपल्याला
आर्डिनो मायक्रो कंट्रोलर,
त्यानंतर अल्ट्रासॉनिक सेन्सर, ज्यामध्ये चार पिन असतात. आपल्याला जम्पर वायर पण लागतील आणि आपण असे वायर वापरणार आहोत ज्याच्या एका बाजूला पिन नाही आहे. तसेच कम्प्युटरला कनेक्ट करण्यासाठी एक USB cable देखील लागेल. अल्ट्रासॉनिक सेन्सर मॉड्यूलमध्ये चार पिन असतात: VCC power, trigger signal पाठवण्यासाठी, इको सिग्नल प्राप्त करण्यासाठी आणि GND. आता आपण अल्ट्रासॉनिक सेन्सरचे VCC pin Arduino बोर्डवरील पिन 5ला कनेक्ट करू. ट्रिगर पिन आर्डिनो बोर्डवरील डिजिटल पिन 10ला, इको पिन डिजिटल पिन 11ला आणि GND pin Arduino बोर्डवरील GNDला कनेक्ट करूया.
आता आपण कनेक्शन सुरू करूयात. पहिले मी जम्पर वायर VCC ला कनेक्ट करून घेतो आणि नंतर मी सर्व 4 वायर कनेक्ट करून घेतो. त्यानंतर एक एक करून या वायरला आर्डिनो बोर्डला कनेक्ट करूया. शेवटी आपण USB cable करून आपला आर्डिनो युनो आपल्या कॉम्प्युटरशी कनेक्ट करूयात. आपल्याला दिसत असेल की आर्डिनो कनेक्ट केल्यानंतर लाईट लागला आहे. आता आपण प्रोजेक्ट सुरू करूयात. मी नवीन प्रोजेक्ट mBlock मध्ये उघडला आहे आणि त्यामध्ये आमच्या अकाउंटमध्ये लॉग इन केलेले आहे. जर हे तुम्हाला कसे करायचे माहीत नसेल तर या सिरीजच्या पहिल्या व्हिडिओमध्ये आम्ही mBlock software install कसे करायचे हे शिकवले आहे, तुम्ही ते बघू शकता. प्रोजेक्टमध्ये आल्यावर आपण आपल्या प्रोजेक्टचे नाव how far is it असे ठेवूया. आता आपण डिव्हाइस मधून आर्डिनो आपल्या प्रोजेक्टला कनेक्ट करूया. मी ॲड या बटनवरती क्लिक करतो आणि लिस्टमधून आर्डिनो युनो निवडतो. त्यानंतर मी कनेक्ट या बटनावरती क्लिक करतो. तुम्ही बघू शकता आपला आर्डिनो कनेक्ट होत आहे. आपण बघू शकता की डिव्हाइस आपल्या प्रोजेक्टला कनेक्ट झाले आहे. आता प्रोजेक्टमध्ये आपल्याला एक एक्सटेन्शन जोडायचे आहे, म्हणून मी येथे एक्सटेन्शन बटनवरती क्लिक करतो. डिव्हाइस एक्सटेन्शन मधल्या वरच्या सर्च बारमध्ये मी अपलोड असे टाईप करतो. तेथून मी अपलोड ब्रॉडकास्ट मॉडेल एक्सटेन्शन, जे की mBlockने डेव्हलप केले आहे, हे घेतो.
आता मी इव्हेंटमधनं when Arduino startup हा ब्लॉक घेतो. तुम्ही येथे बघू शकता की सी लँग्वेजमध्ये त्याचा कोड कसा दिसतोय, त्यामुळे तुम्हाला सी लँग्वेजमध्ये एक कोड समजू शकेल. सुरुवातीला आपल्याला एक सिग्नल ट्रान्समिट करायचे आहे, त्यासाठी आपण डिजिटल पिन 10ला आउटपुट हाय सेट करूया. जसे तुम्हाला माहीतच आहे की डिजिटल पिन 10 ट्रिगशी जोडलेला आहे, जो की आपला ट्रान्समीटर आहे. यानंतर आपण 0.25 सेकंद थांबूया. नंतर मी हे दोन ब्लॉक डुप्लिकेट करतो आणि पिन 10चा आउटपुट लो वरती सेट करतो. त्यानंतर आपण अपलोड मेसेज ब्लॉक घेऊयात, जो की डिजिटल पिन 10 वरून मिळालेला सिग्नल इको पिन 11 वरती अपलोड करेल. आता आपण हे सर्व कोड एका फॉरएव्हर ब्लॉकमध्ये ठेवूयात, जेणेकरून आपण डिस्टन्स सतत ट्रॅक करत राहू. पुढे आपण एक पांडा स्प्राईट वापरणार आहोत, जे की आपल्याला वस्तूपासूनचे डिस्टन्स सांगेल. तर मी आता स्प्राईट लॅबमध्ये जातो आणि पांडा स्प्राईट सिलेक्ट करून त्याकरता कोड लिहितो. पांडासाठी देखील एका एक्सटेन्शनची गरज आहे, त्यामुळे मी एक्सटेन्शनमध्ये जाऊन सर्च बारमध्ये अपलोड टाईप करतो. त्यानंतर अपलोड ब्रॉडकास्ट मोड एक्सटेन्शन, जे की mBlockने डेव्हलप केले आहे, हे ॲड करतो. जेव्हा पांडाला सेन्सरकडून अपलोडेड मेसेज मिळेल तेव्हा पांडा आपल्याला डिस्टन्स सांगेल. त्याकरिता मी अपलोड मोड ब्रॉडकास्टमधून when receiving upload mode message हा ब्लॉक घेतो. आता आपल्याला डिस्टन्स व्हॅल्यू साठवण्याकरता एका व्हेरिएबलची आवश्यकता आहे, त्यामुळे मी व्हेरिएबल टॅबमध्ये जातो आणि नवीन व्हेरिएबल बनवतो, ज्याचे नाव मी डिस्टन्स असे ठेवतो. पुढे मी डिस्टन्स मेसेज व्हेरिएबलमध्ये सेट करतो. नंतर पांडाला डिस्टन्स सांगण्याकरता सेट करतो.
आता आपला सगळा कोड लिहून पूर्ण झालेला आहे. चला हा कोड आर्डिनो मायक्रोकंट्रोलरवर अपलोड करूया. याकरता मी डिव्हाइस टॅबमध्ये जाऊन अपलोड या बटनवरती क्लिक करतो. आपला कोड अपलोड होत आहे. जसे की तुम्ही बघू शकता, आपला कोड अपलोड झाला आहे. आता आपण आपल्या प्रोजेक्टच्या शेवटच्या टप्प्यामध्ये आलो आहोत. तर चला आपण आपला प्रोजेक्ट चेक करूयात. जसे तुम्ही पाहू शकता, मी सेन्सरवर हात ठेवला आहे, त्यामुळे डिस्टन्स 0 दिसत आहे. मी जसा जसा हात मागे ढकलतो तसे तसे डिस्टन्स वाढेल. जर मी हात जवळ आणला तर डिस्टन्स कमी होईल. चला परत एकदा ट्राय करूयात. आता आपल्याकडे एक पूर्ण फंक्शनल प्रोजेक्ट आहे. तुम्हाला काय वाटतं, आपल्याला या प्रोजेक्टमध्ये अजून अचूकता आणता येईल? त्याचा एक मार्ग आहे, ते म्हणजे डिस्टन्स कॅप्चर करण्यासाठी वेट टाइम कमी करणं. सध्या आपल्याकडे 0.25 सेकंद वेट आहे. तुम्ही ते बदलून 0.01 सेकंद सेट करू शकता. त्यामुळे प्रोजेक्ट अधिक छान बनेल का? विचार करा आणि ट्राय करून बघा. पुढील भागामध्ये आपण तापमान आणि आर्द्रता मोजण्यासाठी एक नवीन प्रोजेक्ट बनवणार आहे. तोपर्यंत सराव करत राहा. लवकरच भेटूया. चला बाय.